शेतकरी कामगार पक्षाचे पेण तालुक्याचे नेते दीपक शेठ पाटील यांचा 50वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त जयंतभाई पाटील, अतुल दादा म्हात्रे, तालुका चिटणीस प्रसाद पाटील, महेंद्र दादा ठाकूर, निलेश दादा म्हात्रे असे तालुक्याचे सर्व पदाधिकारी, महिलांनी मोठी हजेरी लावली होती. दीपक शेठ यांचे काम पाहून शेतकरी कामगार पक्षाचे जयंतभाई पाटील यांनी दीपक शेठना खूप खूप शुभेच्छा दिल्या. नेहमी हसरा चेहरा, मुखामध्ये रामकृष्ण हरी, कितीही सुखदुःख आले तरी नेहमी हसत राहणारे दीपक शेठ पाटील अशी पेण तालुक्यामध्ये त्यांची ओळख होती. मनामध्ये स्वप्न होतं, कधी वाढदिवस साजरा केला नाही, परंतु 50वा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात साजरा व्हावा अशी त्यांची इच्छा होती आणि ती आज पूर्ण झाली. दीपक शेठ पाटील यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या.
रामकृष्ण हरी. खऱ्या अर्थाने आज जो 50वा वाढदिवस साजरा करत असताना एक लहानपणी एक इच्छा होती की मी वाढदिवस 50वा मी करणार आहे आणि खऱ्या अर्थाने ते ईश्वराने हाक ऐकलेली आहे आणि तो आज जो दिवस आहे तो आज उजाडलेला आहे. आणि या वाढदिवसानिमित्ताने खऱ्या अर्थाने मन असं भरून आलेलं आहे की आपण पक्षाचं काम करत असताना खऱ्या अर्थाने जी पोच पावती जी आज माझ्या 50व्या वाढदिवसानिमित्ताने जे भाई येथे येत आहेत, खरोखरच मन असा भरून गेलेला आहे की खऱ्या अर्थाने आपण एक चांगलं काम केलं आहे असं एक त्याची पोचपावती मिळत आहे. आणि आमच्या शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार अतुल दादा हे सुद्धा येथे आवर्जून उपस्थित आहेत आणि थांबणार पण आहेत. खऱ्या अर्थाने एक मन खरोखरच एक करून गेलेलं आहे की एक आपण ज्यावेळी प्रारब्ध करत असतो त्यावेळी त्याचं फल जो आहे तो मिळत असतो आणि खऱ्या अर्थाने त्याचं सर्वांना जाणीव, सर्व नेते मंडळी येथे माझ्या वाढदिवसानिमित्त जमलेले आहेत. खरोखरच मन माझं भरून आलेलं आहे. असाच पुन्हा पुन्हा तो वाढदिवस यावा अशी एक इच्छा ईश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.
निलेश दादा, दीपक शेठचा आज वाढदिवस आहे, आपण सगळे जमलात, काय शुभेच्छा देणार?
सर्वात प्रथम 50व्या वाढदिवसाचं दीपक शेठ यांना मी मनपूर्वक अभिष्ट चिंतन करतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना त्यांच्या मनोमन जेवढ्या इच्छा असतील त्या सर्व पूर्ण व्हावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दीपक शेठ यांच्याबद्दल थोडंसं बोलायचं झालं तर माझा अल्पपरिचय जरी असला, त्यांच्या मुखात हरिनाम हा सारखा हा कधीही त्यांनी भेटलं होता रामकृष्ण हरी हे त्यांच्या मुखातून येणारच, अशा पारमार्थिक विचारांचे किंवा त्याचं अधिष्ठान असलेला हे व्यक्तिमत्व. मला खरोखर ह्या विधानसभा निवडणुकीच्या काळात त्यांच्याशी परिचय झाला आणि त्याच्यानंतर आपोआप जे मनं जुळतात, एका माळ्याचे मणी असं म्हटलं जातं, ते हरिनाम त्यांच्या मुखात असल्याकारणाने ते आपोआप आमची मनं जुळली आणि मैत्रीचे संबंध कधी आले ते मला तरी काहीच कळलं नाही. मी पुन्हा एकदा त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या 50व्या वाढदिवसासाठी अभिष्ट चिंतन करतो.
अतुल सर, आज दीपक शेठ यांचा वाढदिवस आहे. आपल्या शेतकरी कामगार पक्षाचे एक धडाडीचे नेतृत्व करणारे दीपक शेठ, काय शुभेच्छा द्याल त्यांना?
सर्वप्रथम तर त्यांना मी त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ते दादर गावातले एक अतिशय विशिष्ट प्रकारचं नेतृत्व आहे आणि या संपूर्ण विभागावरती त्यांच्या नेतृत्वाचा पगडा आहे. त्याचबरोबर त्यांची सौम्य भाषाशैली, अतिशय सगळ्यांशी प्रेमाने बोलून सगळ्यांना एकरूप घेऊन समाविष्ट करून कुठलाही कार्यक्रम किंवा नियोजन ते नेहमी करतात आणि हे त्यांचं वैशिष्ट्य जे आहे ते आम्हाला संघटनात्मकरित्या इथे सातत्याने पक्षामध्ये त्याची मदत होते. पक्षातलं एक अतिशय महत्त्वाचं नाव, महत्त्वाचं नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांचं हे काम असंच सातत्याने पुढे चालत राहो हीच मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
दादा, आज दीपक शेठ यांचा वाढदिवस आहे. आपल्या शेतकरी कामगार पक्षाचे एक धडाडीचे नेते म्हणून त्यांना ओळखलं जातं. काय शुभेच्छा द्याल त्यांना?
50व्या वाढदिवसाच्या पहिल्यांदा शुभेच्छा देतो दीपक पाटील साहेबांना. ॲक्च्युली त्यांचा आणि आमचा संबंध माझं साधारणतः 27 वर्षापासून आहे, कारण आम्ही ज्या वेळेला समर्थ अपार्टमेंटमध्ये राहत होतो तर त्यावेळेपासनं हा सामाजिक दृष्टिकोन बाळगून प्रत्येक गोष्ट ते करत असतात आणि आतापर्यंत फार संघर्षातनं त्यांनी सगळं विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात ते चांगले यशस्वी झालेत आणि ह्याच्या पुढचं पण आयुष्य त्यांना चांगलं लाभो, चांगली प्रगती आणखी हो हो हीच हे एवढं बोलतो आणि शुभेच्छा देतो.